सिंधुरत्नोत्सवचे शानदार उद्घाटन. सिंधुरत्न स्कूलचा कला आविष्कार, धुळ्यात अवतरले साक्षात प्रभू श्रीराम. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील सिंधुरत्न SVC Mahatmaji English स्कूलचा सिंधुरत्नोत्सव रविवारी साजरा करण्यात आला. श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठाच्या पार्श्वभूमीवर मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम हे महानाट्य शाळेच्या समोर 500 विद्यार्थ्यांनी सादर केले. केसरी के लाल ते लंका दहन असा रामायणाचा संपूर्ण प्रवास उलगडून दाखविणाऱ्या 500 विद्यार्थी कलावंतांच्या कलाविष्काराने विद्यावर्धिनी कॉलेजच्या मैदानावर शेकडो पालक आणि शिक्षकांना मंत्रमुग्ध केले. सुमारे 3 तास सुरू असलेल्या रामायणातील विविध प्रसंगाचा सजीव देखावा महानाट्याच्या स्वरूपात सादरीकरण व सिंधुरत्नच्या विद्यार्थ्यांचे नेत्रदीप नेपथ्य व ट्रिक्स यांना प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाट भरभरून दाद दिली. धुळे शहरातील सिंधुरत्न SVC Mahatmaji English school धुळेतर्फे विद्यार्थ्यांचा कला महोत्सव पार पडला. या समारंभासाठी उद्घाटनानंतर रामायणावर आधारित महानाट्य विद्यार्थ्यांनी सादर केले. चिमुरड्या विद्यार्थी कलावंतांनी जीव ओतून सादर केलेल्या रामायण प्रेक्षकांच्या दाद मिळवून गेले. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर सुभाष भामरे व अध्यक्षस्थानी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे हे होते. तर महाराष्ट्र राज्य सिंधी साहित्य अकादमी सदस्य सुरेश कुंदनानी, संस्थेचे अध्यक्ष तनु कुमार दुसेजा, सदस्य जमनू लखवानी, जेठानंद आसवानी, राधेश्याम आसवानी, सिंधी समाजाचे अध्यक्ष गुलशन उदासी, नगरसेवक सुनील बैसाने, पंकज गोरे, बन्सी जाधव, ओम खंडेलवाल, योगेश ईशी, तसेच मुख्याध्यापक आमिर खान, उपमुख्याध्यापिका शालिनी मंदान आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हे महानाट्य पार पडले. तर उपस्थित मान्यवरांनी सहभागी विद्यार्थ्यांचे व शाळेचे भरभरून कौतुक केले. रामायणाची सुरुवात केसरी के लाल या बहारदार नृत्याने करण्यात आली. तर सुरुवातीच्या गाण्यानेच प्रेक्षकांमध्ये धमाल उडवून दिली. गुरुकुल की शिक्षा, गुरु वरिष्ठ राम लक्ष्मण संवाद, तारका के पैर के निशान सीन, शिवधनुष्य उचलणे, सीता स्वयंवर, राज्याभिषेक पूर्व घडामोडी, कैकई मंथरा सीन, भरताचा राज्याभिषेक, रामाला वनवास, राम हनुमान भेट वनवास, शूर्पणखा सीन, रावण दरबार, रावण जटायू युद्ध सीन, शबरी की कुटिया सीन, राम लक्ष्मण सुग्रीव सीन, हनुमान को जगाना सीन, अशोक वाटिकेत हनुमान सीता भेट, हनुमानाने लंका जाळली, राम सेतू निर्मिती, राम रावण युद्ध, लंका दहन, अंगद रावण संवाद, लक्ष्मण मेघनाथ युद्ध व शेवटी रावण वध अशा प्रसंगांची एक एक नृत्य व नाटिका या ठिकाणी सादर करण्यात आली. प्रेक्षकांसमोर जणू सजीव रामायण बघण्याचा आनंद मिळत होता. रामायणातील सुरेल चौपाया, दोहे व संगीताच्या पार्श्वभूमीवर बहारदार सादरीकरणाने उपस्थितांमध्ये भक्तीचे वातावरण निर्माण झाले. शेवटी काकड आरतीने रामायणाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन काजल लखवानी यांनी केले, तर कार्यक्रमास संस्कृती फाउंडेशनचे संचालक प्रसिद्ध कला व नृत्य दिग्दर्शक निकेश राजपूत, मिथुन रॉय व त्यांचे सहकारी यांचे या कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले.
धुळे विभागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुभाष भामरे साहेब या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आवर्जून उपस्थित राहिलेले नगरसेवक गुलशनजी उदासी, दुसरे नगरसेवक संजयजी जाधव, धुळे व्यापारी संघाचे अध्यक्ष नितीनजी बंग, या संस्थेचे प्रमुख सुरेश सुंदानी, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज अतिशय चांगला कार्यक्रम इथं सिंधुरत्न स्कूलतर्फे आयोजित केलेला आहे आणि मला अतिशय आनंद होतोय की हे जे झाड मी लावलं होतं त्याची पहिली परवानगी डॉक्टर बाबा मी मिळवून दिली आणि या रोपट्याचं इतक्या मोठ्या वृक्षामध्ये सुरेश कुंदानी आणि त्यांच्या सहकार्यांनी परिवर्तन केलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आजच्या कार्यक्रमाला मोहन सिंगजी तनवानी आणि सर्व इतर ज्येष्ठ मंडळी हजर राहिले, त्यांचंही मी आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
आपण 22 तारखेची अतिशय उत्सुकतेने वाट पाहतो आहे. प्रभू रामचंद्र यांच्या मंदिराचं भव्य उद्घाटन होत आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज स्कूल मॅनेजमेंटने रामायणची थीम ठेवलेली आहे आणि हा कार्यक्रम ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत होतोय ते माजी आमदार आदरणीय राजवर्धनजी कदम बांडे, या स्कूलचे चेअरमन परफॉर्मन्स बघायला आलेले आहेत, त्यांचं कौतुक करायला आलेले आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही काही तुमचा जास्त वेळ घेणार नाही. पण या निमित्ताने जो परफॉर्मन्स या मुलांनी केलेला आहे, वंडरफुल परफॉर्मन्स, आणि त्याच्यासाठी आपण क्लॅप क्लॅप करायलाच पाहिजे टाळ्यांच्या गजरात त्यांचं. मी स्कूल मॅनेजमेंटचं अभिनंदन करतो, टीचरचं अभिनंदन करतो आणि ज्या डायरेक्टरांनी हा प्ले बसवला त्यांचंही अभिनंदन करतो. कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आपल्या मुलांचं करिअर डेव्हलप होताना बघायची आपली इच्छा असते आणि अॅन्युअल डेच्या दिवशी सगळे पॅरेंट्स आलेले आहेत. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, तुमच्या मुलांना शुभेच्छा आणि मला इथे बोलवलं त्याबद्दल स्कूल मॅनेजमेंट आणि टीचरचं आभार. Thank you.